नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका असलेल्या लक्ष्मीनिवास मालिकेच्या कास्ट आणि दिग्दर्शकावर आरोप केले आहे. ही अभिनेत्री सध्या बिग बॉस मराठी गाजवते. काय म्हणाली ही अभिनेत्री आणि काय घडलं नेमकं जाणून घेऊया. ही अभिनेत्री आहे तन्वी कोलते. सध्या बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये सहभागी असलेली ही स्पर्धक पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. सध्या तिची एक मुलाखत चर्चेत आहे, ज्यात तिने लक्ष्मीनिवास मालिकेच्या सेटवर तिला आलेला अनुभव शेअर केला. इट्स माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये तन्वी म्हणाली की, मी आधी जिथे काम करत होते ना, तिथे मला एका भल्या व्यक्तीने सांगितलं की तुला कळतंय का, you R wastage, तू कचरा आहेस कचरा. तुला जे आयुष्यात करायचं आहे ना ते तू करत नाहीस. मला त्या व्यक्तीला दाखवायचं आहे की तोच कचरा तुमच्या आयुष्यातून निघून गेला आहे. त्या कचऱ्याला त्याची किंमत कळली आहे. तो कचरा कचरा नव्हताच. तो कचरा आता स्वतःचं नाव करणार. मी त्या व्यक्तीला thank you म्हणेन मला चार चौघांमध्ये कचरा म्हटल्यासाठी. त्यामुळे मला अक्कल आली. तिथे असं आहे की मी लहान आहे, मी कॅरेक्टर रोल करते, त्यामुळे तसं नाहीये गं. त्यांना असं म्हणायचं नव्हतं. समजवायची पद्धत वेगळी आहे. पण तुम्ही चार चौघांसमोर कचरा म्हणता. मला माहितेय मी युनिक आहे. मी पहिल्या दिवसापासून रडारवर होते. लोक माझी अजूनही वाट बघतात. तन्वी कोलते कशी तयार होऊन येते. मी लहान गावातून आले असले तरी माझा ड्रेसिंग सेन्स चांगला आहे. त्यामुळे लोक जळायचे. माझ्यावर बॉडी शेमिंग अनेकदा केलं गेलं. मी सेटवर अंगभर कपडे घालून यायचे. पण तुम्ही दिलेल्या कपड्यांमध्ये माझी फिगर दिसत असेल तर त्यावर बोलायचं नाही. यावर मी अनेकदा बोलले आहे. सुरुवातीला मी नर्व्हस असायचे पण नंतर मी त्यातून नीट झाल्यावर माझ्यावरच आरोप केले गेले. असं बऱ्याचदा घडलं. मी जेव्हा मालिका सोडल्याचा मेल टाकला तेव्हा कारण बदलण्यासाठी मला मेल मेल बदल म्हणून सांगण्यात आलं. मी नकार दिला, कारण माझं लग्न ठरलं होतं असा मी मेल टाकला आणि नंतर मी दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये दिसले आणि तुम्ही माझी बदनामी केली तर माझं नाव खराब होणार. त्यामुळे खरं कारण सांगून मी मेल टाकला आणि मालिका सोडली.